तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे सोमवार, आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे. तर आज आपण ट्राय करू की म्हणजे हा ब्लॉग ट्युजडेला येईल, पण मी एक दिवस पुढे टाकत असतो ब्लॉग. तर आज आपण ट्राय करू की आज आपण पाताळेश्वरला जाऊ. फुल ट्राय करायचं आहे, कारण स्कूलमध्ये जायचं आहे. 15 ऑगस्टचं जरा काम जास्त आहे, कारण 15 ऑगस्टच्याच दिवशी दहीहंडी आहे, जन्माष्टमी आहे. तर दोन्ही पण कामं आहेत थोडी, आणि आज क्लासेस पण आहेत. सो आपण ट्राय करू की जाता जाता पाताळेश्वर करू. सो आजचा दिवस चालू करतो. तब्येत थोडी ठीक आहे, घशात खवखवत आहे, पण काल ताप, थंडी, डोकं एवढं झालेलं भयानक. काल गोळ्या खाऊन गप झोपलो, 8-9 तास झोप झाली. एडिट वेडिट सगळं लवकर केलं. अंकिता आज ब्लॉग अपलोड करणार आहे. आज थोडंसं बरं वाटतंय. गळ्यासाठी आपण स्ट्रिप्सिल घेऊ आणि आजचा दिवस चालू करू. पावसामुळे झालाय भरपूर उशीर, भयानक उशीर झालाय आणि ओला चिंब झालोय सगळा मी. हो, पावसाचा भाई भयानक आलेला पाऊस. पावसामुळं अजून पण सर्दी नाही गेल्या, त्याच्यात भिजलोय, कारण मी दुसरं हेल्मेट आणलेलं त्यामुळं. सो घरात आलेलो आहे आणि बायको बनवते भजी. कशाची? गोसावळ्याची.
गोसावळची.
गोसावळा, गोसावळा म्हणजे
भाजी असते एक.
काय तरी भाई नवीन काढलंय बरं का गोसावळा.
जरा गणलेत.
गणल्या तर गणल्या, जाऊ दे गुंडू दे. घोसवळ्याची भजी खाणार आहे आज आपण. आणि हे काय चकुल्या, आईच्या गावात, आईच्या गावात कोंबडी काळी चकुल्या. भाई चकुल्या भातानंतर जर मला सगळ्यात जास्त काय आवडत असेल तर तो पार्ट झालाय चकुल्या. दिवसभराचे क्लासेस करून, स्कूल करून घरी आलेलो आहे. एक नंबर काम केलेलं आहे. तरी आज एक क्लास कॅन्सल झाला, कारण स्कूल जरा जास्त, स्कूल नंतर मीटिंग होती, त्यामुळे क्लास कॅन्सल झाला. बाकी आपण ताणलाय दिवस. जैसी भी अपनी हालत है, आपण तानेला है और आते वक्त अपने को मिलेला है चकुल्या. चकुल्या ना मेरी जान, चकुल्या आणि घोसावळ्या. काय मध्ये घोसावळ्या ना?
गणलंय ते.
चकुल्या काय पहिल्यांदाच खाईल मी आता. मला काय काम नाही, काय गणलं काय नाही.
त्याला ते कोटिंगच लागलं नाहीये व्यवस्थित, ते निघतंय कोटिंग बेसन.
हो का? पण एक नंबर विषय ना इकडं चकुल्या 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 चकुल्या.
आणि त्यात हे पण आहे.
मटर पुलाव.
मटर, ऐ ग, काळजात घुसली डायरेक्ट. मटर पुलाव, मटर में पुलाव, पुलाव में मटर, एक नंबर भात. आणि हे बिनकामाचं बघा मांजर. हो बे किंब्या, इकडे बघ. ये मटर बिर्याणी.
पुलाव.
मटर, अगो बाई, वास वास बघा ते वास. अरे बाप, मटर पुलाव, चकुल्या.
कलर का कॅमेरामध्ये का कलर असा दिसतो?
गोसावळा गोसावळा.
गोसावळा नको दाखवू बाबा.
एक नंबर बे, एक नंबर विषय दिसतोय.
कॅमेरामध्ये ते व्हाईट व्हाईट का दिसतंय? ग्रीन कलर आहे तर.
काय माहिती. चकुल्या, my second love, my first love भात. My first love and second love is together now.
आणि मी?
You are my soul.
काय कवर करायचं म्हणून केलंय?
You are my soul, you are my everything, everything.
Bus bus.
Direct direct घास उपवासाचा, डायरेक्ट कसा चकोल्याचा घास येतोय बघा डायरेक्ट. हे माग बघा माकड. फुकायचं चालू आहे, फुकायचं चालू आहे विषय.
सामान तो लग गया.
एक नंबर भाई, जेवून भेटूया. तर आजचा ब्लॉग एकदम छोटासा मोठासा आणि जे सकाळी ठरवलेलं ते नाही झालं काही, कारण सकाळी आपण खूप काही ठरवलेलं. त्याच्यानंतर शाळेत गेलो, शाळेत नंतर थोडासा वेळ लागला, तिथून डायरेक्ट पावसा पाण्यात ओला चिंब भिजून गेलेलो आहे मी क्लासेसला. क्लासेस घेतल्या आणि डायरेक्ट घरीच आलो, एवढंच झालेलं आहे आज. तर आज काही एवढंच आहे आज. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, बाय.